नमस्कार, तुमचे स्वागत आहे सलगर परिवार ब्लॉग्समध्ये. तर आज आम्हाला उकडीचे फळं खाण्याची खूप इच्छा झाली. तर आई म्हणली बनवते ना, पाच तर मिनिट लागतात. तर आईने बनवायला सुरुवात केली. एक पाच सहा चपातीचं पीठ तिंबून घेतले. कसं उकडीचे फळं करण्यासाठी तुम्हाला घट्ट पीठ तिंबावं लागतं आणि कसं अगोदरच्या टायमिंगमध्ये का उकडीचे फळं वगैरे आपण पाचट वगैरे आणून खाली ठेवून त्याच्यावरती बनवत होतो. पण आजकाल पाचट वगैरे भेटणं खूप मुश्किल झालं आहे. तर आई म्हणली इडली पात्रामध्ये बनवते, कारण आपल्याला ती वाफवूनच घ्यायची असतात. आणि आमच्या घरामध्ये उकडीचे फळे सगळ्यांना आवडतात. असे गुळगुळ म्हणजे दहा पंधरा कितीही माणूस खातं. आणि आम्हाला हे कमी तेलात बनत असल्यामुळं खूप खाण्यासाठी आवडतात. आणि लहानपणापासूनचा हा एक आमचा फेवरेट पदार्थ आहे आणि तो म्हणजे आईने बनवलेलाच. आणि याच्यासोबत मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी, तांदूळशाची भाजी अतिउत्तम लागते. तर आई आमच्यासाठी उकडीची फळं बनवत होती आज आमच्यासाठी दुपारच्या टायमिंगला. बघा बरं. आणि इडली पात्रामध्ये देखील छान बनतात, उलट असं जास्त शिजले जात नाहीत आणि चिकट चिकट देखील होत नाहीत आणि खायला एक नंबर पौष्टिक पदार्थ. आणि कोणाकोणाचे उकडीचे फळं फेवरेट आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या आईने छान बनवले का नाही हेही सांगा. बघा बरं किती छान बनवत आहे माझी आई. आणि मी आणि शिव साईडला बसून आईचा व्हिडिओ शूट करत होतो. शिवला देखील खूप आवडतात उकडीची फळं. आणि झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून खाल्ले. उकडीचे फळे बनवण्यासाठी आपले जे गव्हाचे पीठ असते त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घट्ट असे तिंबून घ्यायचे आणि तुम्ही हाताने देखील त्याच्या फळं बनवू शकता, कारण हाताची चव वेगळीच लागते. जर तुम्हाला तसं बनवायचं नसेल तर तुम्ही चपाती लाटून वाटीच्या साहाय्याने गोल गोल फळं करू शकता आणि इडलीच्या पात्रामध्ये वाफलून घेऊ शकता. आणि इडलीच्या पात्रामध्ये वाफलण्याचा एक आणखी फायदा तो म्हणजे जास्त शिजणार नाहीत, गाळ होणार नाहीत आणि खूप चविष्ट लागतील. बघा बरं आईने किती छान असे उकडीचे फळं बनवले आहेत. तुम्ही हे मेथीच्या भाजीसोबत एन्जॉय करू शकता. आईने कसे बनवले नक्की सांगा.